हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचा हा प्रश्न असतो की दाणेदार रवाळ तूप कसं बनवायचं, तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. छान घरच्या घरी तूप दाणेदार आणि एकदम रवाळ कसं बनतं. इथे 8-10 दिवसाची मलाई जमा झालेली दुधावरची मी इथे जमा केलेली आहे एका पॉटमध्ये. ह्याचा वास येऊ नये म्हणून यामध्ये आपण थोडीशी दही ॲड करून ठेवायची आहे, जेणेकरून जास्त दिवस साठवलेलं साय त्याचा वास येणार नाही. थोडं थोडं करून मिक्सर जारमध्ये फिरून घ्यायचं आहे. सुरुवातीला फक्त साय फिरवून घ्यायची आहे, त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण त्याला मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. कोमट पाणी किंवा काही करायची गरज नाही आहे, जे नॉर्मल पाणी आहे तेच तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. असं 2 ते 4 मिनिटे फिरून झाल्यानंतर ह्याच्यामधून छान असं लोणी वेगळं आणि त्याच्यामधलं जे ताक वगैरे आहे ते वेगळं होतं. तुम्ही इथे पाहू शकता, लोण्याचा गोळा मस्त तयार आहे. आता हे सगळं लोण्याचा गोळा एकत्र करून बाजूला काढून घ्यायचा आहे आणि याला आपण 5 ते 6 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या मलाईचा वास येणार नाही आणि त्याचा वास तुपालाही लागणार नाही. असा मलाईचा गोळा छान लोण्याचा गोळा आपण बाजूला करून घेतलेला आहे. ह्याच्यावर पाणी घातल्यावर ते अजिबात चिटकत नाही किंवा पसरत नाही, त्याचा गोळा तसाच असतो. आणि इथे बारीक गॅसवर आपल्याला ढवळत राहायचं आहे तूप, जोपर्यंत त्याचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत आपण याला ढवळत राहणार आहोत. तुपाचा रंग असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, जास्त डार्क ब्राऊन पण करायचं नाही जेणेकरून तूप करपू शकतं. बारीक गॅसवर, एकदम बारीक गॅसवर इथे आपण तूप ढवळत राहणार आहोत. फुल गॅस केला तर तूप उतू जाऊन त्याची साय करपू शकतं, त्यामुळे एकदम बारीक गॅसवर हे तूप बनवायचं आहे. त्याला असा काहीसा रंग येईपर्यंत आपण त्याला जर कडवत राहिलो तर तूप छान दाणेदार आणि रवाळ बनतं, वास बिलकुल येत नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.